सध्या सगळीकडेच पावसाळा सुरू आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे तर काही ठिकाणी रिमझिम. हा पाऊस जसा आनंद देतो तसेच काही आजारही घेऊन येतो. बऱ्याचदा सर्दी, खोकला, अस्थमा, जॉईंट पेन हे सगळं पावसामध्ये वाढतं. त्याचप्रमाणे पावसामध्ये केसांच्याही तक्रारी वाढतात. केस गळणं, डॅंडरफ, कोंडा होणं हे सगळं पावसाळ्यामध्ये वाढतं. परंतु हे केसांच्या तक्रारी हँडल कशा करायच्या, त्या मॅनेज कशा करायच्या हे बऱ्याच वेळा समजत नाही. त्याच्यावर उपचार कसे करायचे ते समजत नाही. तर आज आपण या व्हिडिओमधून तेच जाणून घेऊ की पावसामध्ये जो हेअरफॉल वाढतो किंवा केसांचे प्रॉब्लेम्स वाढतात ते कसे हँडल करायचे. आधी आपण हे समजून घेऊ की पावसाळ्यामध्ये केसांचे प्रॉब्लेम्स का वाढतात. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की पावसाळ्यामध्ये वातावरणामध्ये ह्युमिडिटी जास्त असल्यामुळे आपला स्काल्प ऑइली होतो. जास्त ऑइली झालेला स्काल्प हा फंगल इन्फेक्शनसाठी जास्त प्रोन असतो की तिथं फंगल इन्फेक्शन इझिली होऊ शकतं. तर फंगल इन्फेक्शन झाल्यामुळे मग आपले केसामध्ये डॅंडरफ वाढतो आणि डॅंडरफमुळे पुन्हा हेअरफॉल वाढतो. तर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यासोबतच जेव्हा पाऊस पडतो त्या पावसासोबत हवेतले जे प्रदूषण असतं किंवा इतर जे हानिकारक रसायनं वगैरे असतात तीही पावसासोबत खाली येतात. जी अशा पावसामध्ये जेव्हा असे केस भिजतात त्यावेळी ते केसांसाठी हानिकारक ठरतं आणि त्यामुळे मग हेअरफॉल वाढतो. पावसामध्ये आपले केस भिजतात आणि ते बराच वेळ जास्त वेळ ओले राहतात. बराच वेळ आपण कधी बाहेर असतो किंवा काय ते लवकर सुकवू शकत नाही किंवा वॉश करू शकत नाही, त्यामुळे असे ओले राहिलेल्या केसांमध्ये डॅम्पनेस वाढतो किंवा ओलेपणा जास्त असल्यामुळे पुन्हा बुर बुरशीजन्य पदार्थ किंवा फंगल इन्फेक्शन होऊ शकतं, तर त्यामुळे पुन्हा हेअरफॉल वाढतो. तर ही सगळी महत्त्वाची कारणं आहेत की ज्यामुळे पावसाळ्यामध्ये हेअरफॉल हा नॉर्मलपेक्षा खूप जास्त होतो. तर हे सगळं टाळण्यासाठी पावसाळ्यामध्ये जो हेअरफॉल होतो तो कमी करण्यासाठी आपण नॅचरली काय काय उपाय करू शकतो ते बघूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे की पावसामध्ये केस भिजून न देणे. जेवढं शक्य आहे तेवढं पावसामध्ये हेअर आपले भिजणार नाहीत, ओले होणार नाहीत ते आपण बघायचं. आणि जनरली आपण बराच वेळा केस तसेच ओले राहून देतो किंवा डायरेक्ट सुकवतो. तर तसं करण्यापेक्षा जर तुम्ही माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश करून मग ते सुकवले तर ते जास्त बेटर राहील. त्यामुळे फंगल इन्फेक्शन किंवा केसांचे इतर काही प्रॉब्लेम्स होण्यापासून आपण वाचवू शकतो. पावसाळ्यामध्ये तेल किती लावायचं केसांना तेही महत्त्वाचं असतं. हेअर ऑइल जनरली चांगलं आहे असं आपण म्हणतो, केसांना ऑइल लावलंच पाहिजे, परंतु ते किती प्रमाणात लावलं पाहिजे पावसाळ्यामध्ये हेही महत्त्वाचं असतं. बरेचदा पावसाळ्यामध्ये स्काल्प ऑइली होतो, मॉइश्चर जास्त असतं, त्यामुळे जास्त ऑइल लावून पण उपयोग नाही किंवा त्याचा जास्त त्रासच होऊ शकतो की डॅंडरफ वगैरे वाढू शकतो, ऑइलीनेस वाढू शकतो. त्यामुळेच पावसाळ्यामध्ये साधारण एक वेळा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हेअर ऑइल लावलं पाहिजे, ते पण मिनिमम क्वांटिटीमध्ये आणि लाईट हेअर ऑइल वापरलं पाहिजे, जसं की कोकोनट ऑइल, आल्मंड ऑइल हे आपण वापरलं पाहिजे. पावसाळ्यामध्ये स्काल्प स्वच्छ ठेवणे तितकंच महत्त्वाचं आहे की ज्यामुळे मॉइश्चर जास्त असतं त्यामुळे फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता खूप जास्त असते स्काल्पमध्ये. त्यासाठी आठवड्यातून दोन वेळा तरी कमीत कमी शॅम्पू केला पाहिजे. माइल्ड हर्बल शॅम्पूने हेअर वॉश आठवड्यातून दोन वेळा केला पाहिजे. त्यासोबतच काही घरगुती हेअर मास्क करूनही आपण वापरू शकतो, जसं की जास्वंदाचा हेअर मास्क बनवू शकतो किंवा ॲलोवेरा लावू शकतो केसांना. असे काही उपाय हे केसांसाठी पावसाळ्यामध्ये उपयोगी पडतात. पावसाळ्यामध्ये केस खूप टाईट बांधणं टाळायचं की खूप जास्त टाईट बांधू नयेत. केस जेव्हा ओले असतील तेव्हा शक्यतो ते बांधू नयेत, जेवढे मोकळे ठेवता येतील तेवढे मोकळे ठेवावेत, म्हणजे ते लवकर सुकतील आणि त्यातलं मॉइश्चर वगैरे कमी होईल. त्याचबरोबर केसांच्या स्टाईल्सही अशा ठेवाव्यात की ज्या पावसाळ्यामध्ये उपयोगी पडतील. केस जास्त लॉंग ठेवण्यापेक्षा यावेळी तुम्ही नवीन हेअरकट घेऊन केस शॉर्ट ठेवू शकता किंवा ओपन जसे ठेवता येतील तेवढे ओपन हेअरस्टाईल्स तुम्ही करू शकता पावसाळ्यामध्ये. आता आपण पाहिलं की नॅचरली कसं आपण केसांचं संरक्षण करू शकतो पावसाळ्यामध्ये, परंतु एवढी सगळी काळजी घेऊनही बऱ्याच वेळा हेअरफॉल हा जास्तच असतो किंवा खूप जास्त प्रमाणात फंगल इन्फेक्शन किंवा डॅंडरफ असतो केसामध्ये, त्यावेळी आपल्याला उपचारांचीही गरज पडते. अशा वेळी नैसर्गिक, नॅचरल आणि साईड इफेक्ट नसणारे होमिओपॅथिक उपचार आपण घेऊ शकतो. होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी खूप चांगली औषधं उपलब्ध आहेत, ती आता आपण बघूयात. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे डल्कामारा. जेव्हा केस दमट वातावरणामध्ये ओले होऊन डॅंडरफ वाढतो आणि हेअरफॉलही वाढतो, त्यावेळी डल्कामारा हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे विंका मायनर. जेव्हा केसामध्ये डॅंडरफ होतो, खपल्या निघतात, खूप जास्त प्रमाणात खाज येते आणि हेअरफॉलही असतो, त्यावेळी विंका मायनर हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे रस्टॉक्स. जेव्हा केस पावसामध्ये जास्त ओले होऊन केसामध्ये खाज येते, लालसर चट्टे येतात डोक्यावरती, त्यावेळी रस्टॉक्स हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे थुजा, की ज्यामध्ये पावसाळ्यामध्ये केस कोरडे, ड्राय, रुक्ष होतात आणि हेअरफॉलही वाढतो, त्यावेळी थुजा हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यासोबतच सोरायनम नावाचं औषध आहे की ज्यामध्ये डोक्यामध्ये डॅंडरफ वाढल्यामुळे खाज जास्त येते आणि हेअरफॉलही होतो, त्यावेळी सोरायनम हे औषध आपण वापरू शकतो. त्यासोबतच ग्राफायटिस, नॅट्रमूर अशी काही महत्त्वाची औषधं आहे जी यावेळी आपण वापरू शकतो. ही सगळी औषधं कशी वापरायची, कोणत्या प्रमाणात वापरायची, त्याचे डोसेस कसे आहेत, तर हे सगळं एखाद्या तज्ज्ञ डॉक्टर्स तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगू शकतो. त्यामुळेच जर असा काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कोणत्याही होमिओपॅथिक डॉक्टरशी संपर्क करून ट्रीटमेंट घेऊ शकता, किंवा जर आपल्या क्लिनिकमध्ये ट्रीटमेंट करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता किंवा ऑनलाईन कन्सल्टही करू शकता. Thank you.